तर बातमी आहे भद्रावतीतून. भद्रावती येथे अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय खुले अधिवेशन नुकतेच संपन्न झाले. यावेळी अधिवेशनाला मोठ्या प्रमाणात पत्रकार तसेच समाजातील विविध क्षेत्रात वावरणारे व्यक्तिमत्व यावेळी उपस्थित होते. पत्रकारांच्या समस्या, पत्रकारांच्या मागण्या आणि याविषयी सातत्यानं पाठपुरावा करून पत्रकारांना न्याय देण्याचं कार्य करणाऱ्या अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय खुले अधिवेशन दरवर्षी होत असते. मात्र यावर्षी हे अधिवेशन भद्रावती येथे संपन्न होत असून सावित्री सावंत अधिवेशन दरम्यान आयोजन करण्यात आले होते.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे तेरावे राज्यस्तरीय अधिवेशन चंद्रपूरमध्ये भद्रावतीला संपन्न होत आहे.
तीन दिवसांच्या अधिवेशनात तीन वर्षांपूर्वी मोठ्या प्रमाणात राज्यातील पत्रकार
या अधिवेशनामध्ये अनेक विषयावर विचारमंथन होणार असून कालची पत्रकारिता आणि आजची पत्र पत्रकारिता यावर या दिवसभर चालणाऱ्या अधिवेशनामध्ये चर्चा केली जाणार आहे. अनेक महत्त्वाचे ठरावसुद्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या अधिवेशनाला आपल्या पत्रकार संघाचं कार्यक्षेत्र संपूर्ण भारत आहे. इथे इतर मध्य प्रदेश, बिहार, राजस्थान, छत्तीसगडमधून सुद्धा पत्रकार या अधिवेशनाला आलेले आहेत. पत्रकारितेचा मुख्य पाया हा ग्रामीण पत्रकार आहे आणि ग्रामीण पत्रकाराच्या अनेक समस्या असतात. त्या समस्या आजपर्यंत पूर्णत्वास गेलेल्या नाहीत. या अधिवेशनाला चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अशोकराव उईके उपस्थित राहणार आहे. त्यांच्या माध्यमातून पत्रकार पत्रकारांच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत आपल्याला पोहोचवायच्या आहे. त्यामधूनही आपल्या मागण्या संमत झाल्या नाही तर आपल्याला आपल्या या मागण्यासंदर्भात तीव्र लढा उभारायचा आहे. त्या लढ्याकरता आज हे सर्व पत्रकार या ठिकाणी जमलेले आहेत. नक्कीच यामधून सर्व पत्रकारांना न्याय मिळेल अशी आशा आहे. आपण पाहता कोणत्याही वृत्तपत्र असो की प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, त्यामधील मुख्य केंद्रबिंदू हा ग्रामीण पत्रकार असतो. वृत्तपत्राला न्यूज गेली तर ते प्रिंट मीडिया ते ग्रामीण पत्रकारची असते आणि इलेक्ट्रॉनिकला न्यूज गेली ती सुद्धा ग्रामीण मार्फतच न्यूज जाते. आज जर पाहिलं तर पन्नास टक्के हा भाग ग्रामीण पत्रकाराला अवलंबून आहे आणि आपल्या ह्या अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचा केंद्रबिंदूच ग्रामीण पत्रकार आहे. या माध्यमातून आपल्याला तीव्र लढा उभारायचा आहे आणि आपण गेल्या अनेक वर्षापासून या आपल्या पत्रकारांच्या मागण्या आपण शासनासमोर मांडत आहोत. आणि आताच काही दिवसाअगोदर आर एन आय या वृत्तपत्र नोंदणी कार्यालयाने देशभरातील लाखो वृत्तपत्र बंद केले आहेत. आपल्या महाराष्ट्रातील माहिती कार्यालयाने अनेक पत्रकारांचे अधिस्वीकृत कार्ड रद्द केलेले आहेत. या तो सुद्धा लढा आपल्याला लढायचा आहे. पत्रकारांना वृत्तसंकलन करण्याकरता अनेक गावामध्ये, शहरामध्ये फिरावं लागते. अधिवेशनामध्ये सुद्धा त्यांना स समाविष्ट व्हावं लागते आणि सु साधी टोलमाफीसुद्धा या पत्रकारांना नाही आहे. ते सुद्धा आपल्याला शासनासोबत ते सुद्धा म महत्त्वाची भूमिका मांडावायची मांडावायची आहे आणि या दिवसभर चालणाऱ्या या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाचे ठराव आपण या ठिकाणी संमत करणार आहोत.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघ हा एक ग्रामीण भागातून उदयास आला आहे. पहिला पत्रकार संघ आहे की विदर्भाकरून याची घोडदौड चालू आहे. आज देशाच्या पाच राज्यात आहे. त्यानंतर प्रत्येक अधिवेशनामधून आपले जे ठराव केंद्रीय अध्यक्षांच्या माध्यमातून कार्यकारिणी मांडत असते, त्यामध्येच मागील काही अधिवेशनामध्ये चार जानेवारी जळगाव जामोद इथे झालेल्या अधिवेशनात आपण ठराव मांडला होता की पत्रकारांना एक कल्याण मंडळ असलं पाहिजे. कल्याणकारी मंडळ असून त्याच्यातून वृत्तपत्र विक्रेता आणि पत्रकार यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी त्या गोष्टीला आपण तो रेटून धरला होता तो विषय. अधिस्वीकृतीचे अध्यक्ष होते, आपल्या महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी त्याला हजर होते. तो विषय आपला पुढे घेऊन त्याच्यावरती महामंडळही जाहीर झाला आहे, पण अद्यापपर्यंत ते महामंडळ चालू झालेलं नाही. त्याच्यावर ग्रामीण पत्रकारांना कुठेही घेतल्या गेलेलं नाही. तर आजच्या अधिवेशनातून आपल्या ग्रामीण या पत्रकार संघाच्या माध्यमातून चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे मंत्री आज श्री अशोकरावजी उईके साहेब इथे येणार आहे. त्यांना आम्ही मुख्यमंत्र्यांसाठी व त्यांच्या माध्यमातून निवेदन देणार आहे की हे कल्याणकारी मंडळ लवकरात लवकर झालं पाहिजे. त्याचप्रमाणे अधिस्वीकृतीच्या ज्या जाचक अटी आहेत त्या कमी केल्या पाहिजे. याच अधिवेशनामध्ये हाच एक उद्दिष्ट असून याला देशभरातील वेगवेगळ्या आमच्या प्रदेशातील आज मान्यवर प्रभारी संपर्क प्रमुखही उपस्थित आहेत. उदाहरणार्थ इथेच आमचे रमाकांतजी मोरे मध्य प्रदेशामधून आलेले आहेत, ते केंद्रीय संपर्क प्रमुख आहे व इतर व सगळे सण जे इथं हजर आहेत ते पण केंद्र आणि राज्य आणि महाराष्ट्रातले पदाधिकारी आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन आमच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीतील संपर्क प्रमुख रवींद्रजी तिराणिक यांनी छान पद्धतीने केलेला आहे. पुढीलही या कार्यक्रमामध्ये येणाऱ्या मान्यवरांना आम्ही आमच्या ज्या काही मागण्या आहेत, आमचे जे काही मागण्या आम्ही मांडणार आहे, कारण असं म्हटलं जाते की आईसुद्धा मूल रडल्याशिवाय पाजत नाही, म्हणून शासन आणि प्रशासनाचा दुवा पत्रकार आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण आज इथे आमच्या मागण्या रेटून धरणार आहे, मांडून धरणार आहे. प्रत्येक पत्रकाराला न्याय हक्क मिळाला पाहिजे. मागे सुद्धा आम्ही आरोग्याविषयी मागे विषय मांडला होता, तोही पूर्ण झालेला पाच लाखापर्यंत आला आहे. बाकी विषय आहेत, या मागण्या आमच्या आज या अधिवेशनातून होणार आहेत. बस.
तर या अधिवेशनादरम्यान आपल्यासोबत संवाद साधला होता अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष तथा केंद्रीय अध्यक्ष कैलास बापू देशमुख तथा मनोहरजी सुने यांनी संवाद साधला होता आणि यानंतर या अधिवेशनातून घेतलेले ठराव हे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यात येईल असे सुद्धा यावेळी कळविण्यात आले. News twenty four Maharashtra bureau, Bhadravati.